जर तीन वर्षाला धोंडा आला की तुम्हाला अपेक्षा सुटन.
तुम्ही काय करा, तुमचा कायमचाच नाद मिटतोय. तुमच्या लिकीला धोंड खाऊ घाला आणि जावयाच्या डोसकेत धोंड घाला, विषयच नको उग कशाला.
有人。
नमस्कार मित्रांनो, फर्स्ट क्लास शेतामध्ये बसलोय. पाऊस पण येईना झाला, आता पाऊस थोडा उगवलेला आहे. मग म्हणलं धोंड्याचा महिना चालू आहे, आपल्याला धोंड्याच्या महिन्यावरती सासूबाईचं आणि जावयाचं कसं कसं बोलणं होतंय यावरती एखादा प्रँक कॉल करायचा आहे म्हणलं. मग मी कुणाला शोधलं माहिती आहे का? आपल्या बारामतीच्या किंवा इंदापूरच्या जवळच एक शेवगाव आहे, तर तिथल्या सुरेखा नामदास ब्लॉग यांना प्रँक कॉल करण्याचं ठरवलं आणि त्यांच्याबद्दल मी थोडी माहिती काढली त्यांच्या मैत्रिणीवाकडून, कसा कसा प्रँक कॉल करावा लागेल, काय काय करावं लागेल. तर त्यांनी त्यांच्या काही नियमाबद्दल सांगितलेलं आहे आणि मी तीच ऐकून डायरेक्ट मी आता सुरेखा नामदास ब्लॉग यांना प्रँक कॉल करणार आहे. त्यांचं यूट्यूबवरती चॅनल आहे, त्यांचे पण खूप छान video असतात, गायीबद्दल video असतात, शिवण क्लासचे video असतात, घरचे video असतात, ब्लॉगिंग असतात, छान छान video असतात. मी तर त्यांचं चॅनल बघतोय, तुम्ही पण बघू शकता, तुम्ही पण त्यांच्या चॅनलवर जाऊ शकता. तर धोंडेच्या महिन्यात सुन आपलं सॉरी बरं का, काय म्हणते ती त्याला, ती हे असं इसरबोळेपणा होते बघा मला पण डोसकेतनं जाते सारखं डोसकेत असं काय तर हाणून घेऊ वाटतंय खटदिने, काय म्हणते तर त्याला, हा जावाई बापू आणि सासूमध्ये कसं कसं बोलणं होतंय तुम्ही फक्त बघण्याचा प्रयत्न करा. मी त्यांना गंडवणार आहे, त्यांनी काय काय होते त्या गंडते त्या का फसते त्या का याचा आपण प्रयत्न करूयात. चला तर डायरेक्ट वेळ वाया न घालवता आपण प्रँक कॉलला सुरुवात करू. हॅलो,
हॅलो, हा कोण बोलतंय?
सचिन बोलतोय मी.
जावा बापू तुम्ही आहे वय?
काय सासूबाई वरचीवर असं का भान गेले होनी कारला का ओळखूही नाही ती माणसं,
आता आमचं एवढं शिक्षण नाही झालेलं, त्याच्यामुळे नंबर आम्हाला ओळखू येत नाहीत. लय दिवसातनं ध्यान झालंय.
असं म्हणताय होय? अहो ध्यान झालंय म्हणजे ते धोंड्याचा महिना चालू आहे का धोंड खाऊ घालताव का डोसकेत तर मारताव सांगा एकदा.
आता धोंड्याचं धोंड्याचा महिना आहे म्हणून ध्यान झालंय वय.
हा
आता म्हणलं एवढा दिवस झालं फोन नाही काय नाही, बरं आज ध्यान झालंय.
मग कसं करता होते धोंड्याचं?
आता धोंड्याचं काय करावा?
बघावं म्हणून तुमची इच्छा असलं तर घाला तोळभर सोनं, धोंड डोसकेत घाला ना तर पोटात घाला, कुठे बी घाला.
आता धोंड्याचा महिना चालू झा संपत आला, आज शेवट आहे आणि आज फोन करताय, मग आता काय करायचं?
अहो जावयासाठी रोज धोंड चालूच असतं तर.
धोंड करू या जेवाय, पर बाकीचं काय बाय भेटणार नाही, आमची परिस्थिती नाही एवढी.
जेवायला करू म्हणजे काय, मग आमच्या घरात काय आम्ही उपाशी आहो काय? आमच्या आमच्या घरी जेवताव की आम्ही.
जेवताय पण आता तुम्हाला सासरवाडीचं पा हवस आहे धोडं जेवायची म्हणल्यावर मग.
हाऊस नाही बाबा आम्हाला काय तसली.
मग
सोनं असलं तर येतो मी, अर्धा तोळा तर का होना घ्यावं लागेल तुम्हाला.
सोनं फिनं काय नाही भेटायचं, फक्त जेवाय भेटन, धोंड करू, जेवाय घालू. लय दिवस वाईट पडल्यात आहे, त्याच्यामुळं काय बाकीचं काय लय भेटणार नाही.
अहो तसं करू नका काय, तुम्हाला काय चार पाच जावा आहे तर काय एकोणता एक तर हाय घाला की तोळा तोळाभर तर
आता तोळा घ्यायची आहे का परिस्थिती?
राहू द्या. मग काय करा, धोंड बी करू नका ना काहीच करू नका. तुमची परिस्थिती नाही तर करूच नका, काहीच करू नका.
मग काय आहे की आपलं साधं काहीतरी करू की.
साधं काय आमच्या घरी खायला भेट नाही का? आम्ही काय भीक मागून खाताव काय गावात?
आता मागच्या मागच्या तीन वर्षातल्या धोंड्याला नाही घेतलं होय, मग आता जर जर तीन वर्षाला धोंडा आला की घ्यायचं का तोळं?
मग काय आता मागटल्याला घेतलं म्हणजे प्रत्येक वेळेसच घ्यावं लागतंय काय? धोंड्याचा महिना काय सारखा सारखा येतंय काय?
मग काय जर तीन वर्षाला हाय म्हणले, आता गेल्या मागच्या तीन वर्षात घेतलं, मग आता जर धोंड्याला नसतंय ते होतं नवीन, मग नवीनला घेतलं की आता जर वर्षी तुम्ही घ्यायला लावल्यावर मग आमचं कसं व्हायचं?
तरी आमची आई म्हणत होती होती सासरवाडी तुझी चांगली नाही चांगली नाही, तुझी सासरवाडी लय चंगट आहे.
होय का?
हा
मग धोंडा जेव्हा घेतल्या आणि तोळा घेतल्या सासरवाडी चांगली होय,
मग काय,
तसं असतं का?
मग तसंच असतं. आता तुम्ही नुसतं एक तीस चाळीस हजाराचं सोनं घ्यायला चिकटपणा करायला लागला येणं,
आता एक तोळा घ्यायचा म्हणलं तर गेलाय सत्तर ऐंशी हजारावर, काय करायचं मग?
मग काय लय येतं काय तुमच्यासाठी तेवढं?
आता आमच्यासाठी नाही तर लई, पण आता आमची परिस्थिती नाही तेवढी, इकडं पाऊस पाणी पडा नाही, आमची पिकं बी निघली नाही ती तेवढी.
आता तुम्हाला गाई घ्यायला पैसे आहेत, शेळ्या घ्यायला पैसे आहेत, सारखं इकडं तिकडं फिरायला पैसे आहेत, आणि आमच्यासाठी पैसे नाहीत होय?
मग आता ती जगायसाठी काहीतरी करावं लागतंय की मग शेळ्या गुरं जनावरं पाळायची म्हणल्या ते जगायसाठी नको आहे तेवढं तरी. एकतर पाऊस पाणी पडा ना, त्या दुधा ह्याच्यावर तरी चालतंय कसं तरी.
चांगलं आहे की तुमचं नको नको मला पाहिलीभर खायचं.
तसं नसतंय अहो जावाय बापू.
काय जावाय बापू जावाय बापूला गोड बोलायचं, धोंडा नाही काय नाही, काय करा तुम्ही, काहीच करू नका. आमची आई म्हणत होती लोकांकडे अपेक्षा करू नये करू नये, आपले आपण स्वतः कष्ट करायचं आणि जोमात राहायचं.
होय.
हा
नाही नाही तसं काय नसतंय. बघू पुढल्या तीन वर्षांनी करू. आता मागच्या तीन वर्षात केलंय, मध्ये आपलं गॅप देऊ.
नको नको ती आमची आई सांगते ती खरंच आहे. लोकांकडे कायच अपेक्षा करायचं नाही, ते आपल्या आपण कष्ट करायचं, मेहनत करायची, खायला कमी पडत नाही ना नेसाला कमी पडत नाही.
होय.
हा, नकोच ते तुमच्या अपेक्षाच नको आम्हाला, तुमच्या तुमचं तुमच्या घरात राहू द्या.
काय बोलताय अहो जावाय बापू, असं कुठं असतंय का? हा, एक वर्ष एक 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 वर्ष नाही धोंडा जेवाय घातलं म्हणून तसं असतंय का?
काय बोलताय म्हणजे? नको नको नकोच ती कशाला धोंड जेवायला घालताय तुम्ही? जेवायला घालण्यापेक्षा धोंड हिबाळून मारताल डोसकीत.
तसं काय आम्ही एवढं येडं आहे होय जावायचं डोक्यात धोंडं घालायला?
काय सांगा बाबा, करचाल बी तसं आल्यावर तिकडं. नकोच ती, मला येणं होत नाही आणि उगं जास्त तिपट बोलू नका तुम्ही आता.
नाही बोलत काय तिपड, तुम्ही बोलायला लागलाय तिपड. आता तुम्ही आम्हाला नावं ठेवताय म्हणता आमच्या आईनं असं सांगितलं तसं सांगितलं. हं
मग बरोबरच आहे की आमची आई म्हणतच होती सासरवाडीची माणसं चांगली नाही, ती लय चिकटी आहे ती तुझ्या.
होय. मग तुमच्या लयच चाबऱ्या दिसते आहे.
हम्म.
मग सासरवाडीच्या माणसांनी खर्च केला मग म्हणायचं होय सासरवाडी लय भारी आहे.
अहो काय खर्च केलाय तुम्ही लग्नात? भांड कोंड सुद्धा दिलं नाही, नुसतं तुम्ही अक्षिदा टाकलाय आणि हे काय दिलंय तुम्ही?
भांडं कुठं दिलं नाही?
मग काय दिलंय?
तीन लाख रुपयाचं तर वस्तू दिल्या त्या तुम्हाला घरात आम्ही.
मोडून पडल्या ती समजा तीन लाखाच्या वस्तू तीन वर्षातच मोडून पडल्या चपट्याहून.
हा हा कशा पडतेला तुम्ही वापरल्या नसत्या नीट. मग आम्ही तर आमच्या पद्धतीनं आम आमच्या पुरीसाठी तर आम्ही द्यायचा प्रयत्न केला का नाही, दिल्या का नाही?
वस्तू तर जरा चांगल्या द्या तुम्ही तो.
मग आता तुम्ही वापरल्या नाही ते नीट, त्याला काय करणार आम्ही?
अहो तुम्ही वस्तूच ब्रँड दिल्या नाही, त्या हलक्या एकदम दिले त्या, नुसतं ती समाजाचं नुसतं ती ही काढण्यासाठी दिले, त्या शॉक काढण्यासाठी.
होय का?
हा, दिलं मनाला दिला हो तुम्ही.
नाही नाही, मग ते ज्या माणसापासून घेतल्यात ना त्या माणसाला नाही आणायला पाहिजे तुमच्यापर्यंत.
ती उगं कशाला माझं डोसकं खवळाला बघा, तुम्हाला काम धंदा नाही का?
आम्हाला आहे काम धंदा, पण आता तुम्हीच फोन केलाय, तुम्हीच धोंड्याचं बोलताय म्हणल्या मग काय करायचं आम्ही?
काय करायचं म्हणजे मग काय तुम्हाला कळत नाही का? ती काय करणार राहू दे, तुम्हा तुम्हाला भांडणाची लय सवय आहे, भांडणं काढायची.
नाही भांडणं काढत आम्ही, आम्ही जावाय संग कशाला भांडणं काढतोय?
राहू द्या ती, तुम्हाला काय वाटायला लागलंय पुरगी दिल्यावर लय मोठं उपकार केले वाटायला तर ती घेऊन जावा तुमची तुमची पुरगी, नको मला.
आमची पोरगी नाही आणत आम्ही. पोरगी आम्ही आमची पोरगी दिली दिली त्या दिवशीच मेली आम्हाला. पोरगी कशाला आणायची इथं? काय आणून सांभाळायची काय आम्हाला इथं?
नाही नाही, तुम्ही काय करा, ती पुरगी रातोरात घेऊन जावा ना तर माझ्यासारखं वाईट नाही बघा परत.
पोरगी नाही आणत आम्ही, आमची पोरगी तिथंच राहणार. आणि पुरीला काय कमी जास्त झालं ना तर मग बघू तुमच्याकडं आम्ही.
काय बघता? हा काय बघता सांगा बरं तुम्ही एकदाच आता.
बघू की होऊ द्या काय कमी जास्त, मग बघू.
नाही काय बघणार आहो तुम्ही एकदा सांगा की बघू तर.
बघू की होऊ द्या काय पुरीला. मग तुम्ही एवढं बोलताय ना, पुरीला काय होऊ द्या मग बघू.
काय राव तुम्हाला शोभतंय का ही वयानंच नुसतं मोठं दिसायला लागला हो तुम्ही.
मग आता काय करणार, तुमचं बोलणं तसं येतंय, मग आम्हाला बोलायला आलं का नाही, बोलावं लागलं का नाही?
खुशाल म्हणताय पुरीला काय झाल्यावर बघतो. अहो मी काय ह्याच्यासाठी तिला एवढं सांभाळत आहो काय? लगीन झाले पाच बोटानं तिला अजून हात लावला नाही आणि तुम्ही म्हणताय माझ्या पुरीचं काय बरं वाईट होऊ द्या. तुम्ही टपून बसलाय काय पुरीचा जीव जावा म्हणून?
आणि मग तुम्ही कशाला म्हणावं तुमची पोरगी घेऊन जावा?
अहो म्हणलो म्हणजे
पाच बोटं लावली नाहीत ना, मग सांभाळा की चांगलं. कशाला आमची पण अपेक्षा करताय?
म्हणलो म्हणजे धोंड्याचा महिना चालू आहे, तुमची तुमची पोरगी न्या, तिला काय चांगलं वंगळ खाऊ घाला आणि पुन्हा आणून सोडा, ह्या दृष्टिकोनातून म्हणलाव मी. काय भांडणं करा काय मी?
होय का? होय का? मग आणून सोडा, मग करू धोंड, जेवाय घालू आणि मग घेऊन जावा.
म्हणजे आम्हीच नेऊ आणून बी सोडाची, न्यायला बी आम्हीच याचं. म्हणजे आमच्या इथं आमच्या बापानं पेट्रोलचा कारखाना टाकलाय घरी.
मग आता काय करायचं, तुमचंच काम आहे ते आणायचं, न्यायचं, सोडायचं.
आपण तुम्ही येऊन घेऊन जावा की भाड्यानं एखादी करा फोर व्हीलर.
आता आमची परिस्थिती नाही की तेवढी भाड्याने प फोयलर करायला.
मग तुम्ही काय करा, रातोरात चालत या आणि चालत घेऊन जावा लिकीला तुमच्या.
आता चालत यायला जवळ आहे का तुमचं गाव?
बघू लिकीसाठी तुम्ही काय करू शकता तर. हा
लेकीसाठी का लेकीसाठी वय लेकीसाठी काय बी करू, पर यायची परिस्थिती नाही ना एवढ्या लांब चालत.
ते घेऊन जावा बरं का लिकीला. तुम्हाला आता सांगावं लय भांडणं होतील.
नाही नाही, लेकीला आम्ही आणणार नाही. लेकीला तुम्हाला सांभाळावंच लागेल काय झालं तरी.
उगं ती नादाला वाद करू नका, तुम्हाला सवयी नाही त्या चांगल्या.
आम्हालाच नाही तेव्हा सवय चांगल्या.
मग म्हणताय का या जावाई बापू तीन वर्षातनं धोंड्याचा महिना आलाय, या जेवण करा, तुम्हाला माझं सोनं मोडते पण तुम्हाला सोनं घेते म्हणताय का तुम्ही?
होय का? म्हणजे मग आमचीच अपेक्षा करताय का नाही तुम्ही? हा मग कुठं मग जावायचं कर्तव्य आहे ना म्हणायचं, बाबा हाय परिस्थिती आहे सासू सासऱ्यांची नाजूक, तर बाबा नुसतं जेवण करा आम्हाला, तोळण गोळा राहू द्या तिकडं.
म्हणजे मग तुम्हाला तुम्हाला सो सो स्वतःला सोनं लिहायला ते कुठलं पैसे येतात एवढं?
कशाचं आलंय सोनं? सोनं घाण ठेवून आम्हाला शेती पिकवावी लागली इथं.
ते उगाच तुम्ही तिप्पट बोलू नका वा, मागापासूनच तिप्पट बोलायला तुम्ही. म्हणजे आम्हाला फक्त चाळीस हजाराचं सोनं घ्यायचं म्हणल्यावर तुम्ही तुमचं सोनं गहाण ठेवलं, तुमची शेती पिकली नाही, तुमच्याकडे पैसे नाहीत. वा
मग आता काय करायचं, आमची परिस्थिती तशी आहे जशी आहे तशी तर आम्ही केलं की आतापर्यंत, मग अजून बी करावं का इथनं पुढं? जर तीन वर्षाला धोंडा आला की तुम्हाला अपेक्षा सुटन.
तुम्ही काय करा, तुमचा कायमचाच नाद मिटतोय. तुमच्या लिकीला धोंड खाऊ घाला आणि जावयाच्या डोसक्यात धोंड घाला, विषयच नको उगं कशाला.
आमच्या तिकडं आमच्या इकडं असली पद्धत नाही जावायच्या डोक्यात धोंड घालायची.
उगं तुमचं पण मिटल आणि माझं पण मिटल समजा, कशाला उगं कोणाला तर टेन्शन.
आमचं आमच्या इकडं नाही तशी पद्धत जावायला धोंड घालायची, उलट जेवाय घालते ती, धोंड घा डोक्यात घालत नाही ती.
आणि चांगलं चांगलं बोलताय की हो तुम्ही. अं, स माझा आवाज बिवाज काय ओळखीला नाही काय की का नाही सासूबाई?
नाही की ओळखू नाही आला आवाज मला.
<laughs> अहो मी तुळजापूरहून Nandu More बोलतोय सुरेखा ताई. तुम्हाला प्रँक कॉल करायला लागला तर तुम्ही लय भारी बोलताय की.
होय का?
<laughs> काय राव?
आवाज नाही ओळखू आला हो दादा त्याच्यामुळे.
आणि तुम्हाला ती नंबर बी जरा वाचता येत नाही काय की त्याच्यामुळे ओळखू आलं नाही काहीच का ना?
हा ना, नंबर नाही मला कळला ना, नवीन नंबर होता ना.
<laughs> म्हणलं जरा काय तर करावा प्रँक कॉल.
होय का?
तुमची बघताव बरं का, युट्यूब video बघताव, इंस्टाग्रामची बघताव, लय भारी video असते ते. मग म्हणलं चला जरा सुरेखाताईला फसवावं, काय काय होते बघावं तर म्हणलं.
हां.
तर तुम्हाला ओळखूच आलं नाही की एकदम मस्त असं जावयासारखं सासूबाईसारखं मस्त बोलायला लावली तुम्ही बी.
Thank you thank you दादा.
असू द्या असू द्या, मस्त video करता बरं का.
Thank you. हा.
हा चलते, असू द्या लक्ष. आणि काय जरा चुकून बिकून तोंडातनं शब्द वाईट गेला असला तर माफ करून टाका बरं का.
हो, माझ्या मला उलट म्हणावं लागेल तसं.
नाही,
माझ्याकडून काय चुकलं असलं तर मलाच माफ करा. बोलता बोलता काय एखादा शब्द जर बाबा बोलली असेल तर.
माझं कसं आहे माहिती आहे का, ते जरा शिक्षण नसल्यामुळं भाषण फसतंय. मी एकदा बोलायला का काय बी बोलत बसताव.
होय का?
हा,
असू द्या असू द्या, नाही काय.
तर असू द्या लक्ष, मग ठेवू का?
हो हो, ठेवा.
हा चलतंय, घ्या काळजी. हा हा.
हां.
तर मित्रांनो, आपण केला होता अं, शेगावच्या सुरेखा नामदास यांना प्रँक कॉल. तर त्या ताईला आपला नंबर ओळखू आला नाही आणि मला माहिती होतं आपण कसा कसा यांना प्रँक कॉल करायचा. आणि मग मी ह्यांची थोडी इन्फॉर्मेशन काढली ह्यांच्या गावातल्या काही लोकांकडून, ह्यांच्या मैत्रीण मैत्रिणींकडून. तर मग त्यांनी असा असा प्रँक करण्यासाठी तुला योग्य एक कंटेंट आहे म्हणल्या. तर मी डायरेक्ट प्रँक कॉल केला तर सुरेखा ताईला जावई बापूच बोलायला वाटा लागलाय. तर असू द्या मित्रांनो, जरा मी पण करण्याचा प्रयत्न केला comedy. आपण शेताकडची माणसं, गावरान माणसं, काय तर बोलावं लागतं हिकलं तिकलं चार गोष्टी बोलल्या म्हणजे आपलं ऐकायला पण बऱ्या वाटते त्या. तुम्हाला प्रँक कॉल कसा वाटला नक्की नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला माहित आहे का राव, सुरेखा नामदास यांचं खूप भारी you tube channel आहे. त्या गायी पालन करते, त्या शेतातलं कामं करते, त्या पुन्हा शिवण क्लास करते, त्या घरकाम करते, त्या एकदम टकाटक आहे आणि एकदम ओके मजा आहे त्यांचं. त्यांचं चॅनल आहे सुरेखा नामदास ऑफिशियल, तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा, जावा चॅनलवर किंवा जाऊ पण नका, आपलं सांगायचं कर्तव्य आहे. पण त्यांचं चॅनल खूप भारी आहे, मी तर बघतोय बरं का, आणि तुम्ही पण बघा. चला मित्रांनो, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.